नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. जेजुरीजवळ विहिरीत पडलेल्या कोल्ह्याची वन विभागाकडून सुटका. पुरंदर तालुक्यातील जेजुरीजवळ असलेल्या जवळार्जुन गावात एका शेतात पडलेल्या कोल्ह्याची वन विभागाच्या वतीनं सुटका करण्यात आलेली आहे. जवळार्जुन गावातील रोकडे यांच्या विहिरीत हा कोल्हा पडला होता, त्याची सुटका वन विभागाकडून करण्यात आली आहे. जवळार्जुन गावातील निलेश टेकवडे हे ट्रॅक्टर चालवत असताना त्यांना विहिरीत पडलेला कोल्हा आढळून आला. यानंतर त्यांनी त्याची माहिती भाजपचे कार्यकर्ते श्रीकांत राणे यांना दिली. त्याचबरोबर पत्रकार नवनाथ राणे आणि श्रीकांत राणे, त्याचबरोबर गावातील काही लोक हे त्या विहिरीकडे गेले आणि या संदर्भातील माहिती त्यांनी वन विभागाला कळवली. वन विभागाच्या वतीनं या कोल्ह्याचं बचाव करण्यात आलेला आहे. या कोल्ह्याला अधिकच्या उपचारासाठी सासवड येथे नेण्यात आलेलं आहे. वनरक्षक गोविंद निरडे, गणेश तांबे, त्याचबरोबर योगेश न नजन, लहू ननवरे, महादेव खोमने, सत्यम पवार, रणजित चव्हाण इत्यादी वनकर्मचाऱ्यांनी या कोल्ह्याचं रेस्क्यू केलेलं आहे. वनाधिकारी शीतल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कोल्हा सुरक्षित विहिरीतून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि या कोल्ह्यावर सध्या सासवड येथे उपचार केले जात असल्याची माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, जेजुरी.